नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्ती गीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महालक्ष्मीचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
लक्ष्मी गौराई आल्या ग दारात, लक्ष्मी गौराई आल्या ग दारात, सजविला मखर यावे घरात, सजविला मखर यावे घरात. लक्ष्मी गौराई आल्या ग दारात, लक्ष्मी गौराई आल्या ग दारात, सजविला मखर यावे घरात, सजविला मखर यावे घरात. पूजेची आम्ही ग केली तयारी, यावे यावे आई तू मंदिरी. पूजेची आम्ही ग केली तयारी, यावे यावे आई तू मंदिरी. हळदी कुंकवाने भरली परात, हळदी कुंकवाने भरली परात, सजविला मखर यावे घरात, सजविला मखर यावे घरात. लक्ष्मी गौराई आल्या ग दारात, लक्ष्मी गौराई आल्या ग दारात, सजविला मखर यावे घरात, सजविला मखर यावे घरात. नेसुनी आल्या पिवळी पैठणी, नाकी नथ मोत्याची दिशे शोभुनी. नेसुनी आल्या पिवळी पैठणी, नाकी नथ मोत्याची दिशे शोभुनी. गीत गाणी भजन गाऊ मधुर स्वरात, गीत गाणी भजन गाऊ मधुर स्वरात, सजविला मखर यावे घरात, सजविला मखर यावे घरात. लक्ष्मी गौराई आल्या ग दारात, लक्ष्मी गौराई आल्या ग दारात, सजविला मखर यावे घरात, सजविला मखर यावे घरात. पुरणपोळी आंबील कतली घातला घाट, 16 भाज्या 16 चटण्या केला ताट. पुरणपोळी आंबील कतली घातला घाट, 16 भाज्या 16 चटण्या केला ताट. आशीर्वादाची आईने केली बरसात, आशीर्वादाची आईने केली बरसात, सजविला मखर यावे घरात, सजविला मखर यावे घरात. लक्ष्मी गौराई आल्या ग दारात, लक्ष्मी गौराई आल्या ग दारात, सजविला मखर यावे घरात, सजविला मखर यावे घरात, सजविला मखर यावे घरात.